मित्रांनो नमस्कार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दिनांक दहा जून दोन हजार चोवीसला समग्र शिक्षा शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली यांनी एक पत्र काढलेलं आहे. त्यामध्ये विषय असा होता, शाळांची संच मान्यता करण्याबाबत व शाळांच्या वर्गखोल्या तपासण्याबाबत. सन दोन हजार तेवीस चोवीसची संच मान्यता अंतिम करण्याबाबत संदर्भीय पत्र क्रमांक दोन द्वारे निर्देश देण्यात आले होते. अद्यापही काही शाळांनी सरळ प्रणालीच्या संच मान्यता पोर्टलवर कार्यरत शिक्षकांची माहिती भरलेली नसल्याचे दिसून येते. याबाबत या बाबीकडे जातीने लक्ष देऊन सर्व शाळांची माहिती अपडेट करून घ्यावी असे या पत्रात नमूद केलेले आहे. त्याचबरोबर संच मान्यतेमध्ये पद निश्चिती करीत असताना वर्गखोल्यांची संख्या विचारात घेतल्या जाते. सरळ प्रणालीतील स्कूल पोर्टलवर वर्गखोल्यांची संख्या अनेक शाळांनी अद्ययावत केलेली नाही. अनेक शाळांमध्ये वर्गखोल्या नव्याने बांधण्यात आलेल्या आहेत, पण त्या पोर्टलवर अद्ययावत करण्यात आलेल्या नाहीत. वर्गखोल्या अद्ययावत करण्याची संधी सरल प्रणालीच्या स्कूल पोर्टलवर उपलब्ध आहे. मुख्याध्यापक यांना याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. वर्गखोल्या अभावी काही पदे कमी झाल्यास त्याला मुख्याध्यापक जबाबदार राहतील, याबाबत त्यांना अवगत करून द्यावे असे या पत्रामध्ये नमूद केलेले आहे. त्यानुसार मित्रांनो, आपण सरल पोर्टलवर वर्गखोल्या अपडेट कशा प्रकारे करायच्या याविषयी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वप्रथम गुगलमध्ये education dot Maharashtra dot G O V dot in type करून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला एक पेज येईल. त्यामध्ये आपल्याला स्कूल पोर्टलवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला युजर I D म्हणजे युडायस कोड आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. अशा प्रकारे आपला हा स्कूल पोर्टलचा एक पेज येईल आणि त्यामध्ये आपल्याला मेनू बारमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बिल्डिंग यावर क्लिक केल्यानंतर तीन ऑप्शन येतील. त्यामध्ये building details, existing room, existing room status अशा प्रकारचं आपल्याला तीन ऑप्शन येतील. आपण पहिल्यांदा बिल्डिंग डिटेल्स यावर क्लिक करूया.
यानंतर बघा, अशा प्रकारचा एक पेज येईल. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी काही माहिती भरली नसेल तर त्यांनी माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. यामध्ये एरिया अराउंड स्कूल, नंतर status of school building, number of floors in the building, children friendly elements, total number of rooms for teaching purpose, अशा प्रकारची हे पूर्ण संपूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अपडेट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा मित्रांनो, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जाऊन बिल्डिंगला क्लिक करून त्यामध्ये एक्झिस्टिंग रूम यावर आपण क्लिक करूया आणि त्या ठिकाणी आपल्याला सँक्शन टीचर एक ते पाच असेल तर एक ते पाचचे सँक्शन टीचर लिहायचे आणि ज्या शाळेमध्ये सहा ते आठ असेल त्यांनी सुद्धा सहा ते आठचे सँक्शन टीचरची माहिती या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट रूम्स किती आहेत ते आपल्याला या ठिकाणी एक ते पाचला किती रूम आहेत आणि सहा ते आठला किती रूम आहेत ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या रूम आहेत ते रेंटेड रूम्स आहेत की प्रायव्हेट आहेत, अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी माहिती अपडेट करायची आहे. त्यानंतर पुन्हा आपण इन इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जाऊन बिल्डिंगवर क्लिक केल्यानंतर एक्झिस्टिंग रूम स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला त्या रूमची कंडिशन कशी आहे त्याविषयी माहिती आपल्याला भरायची आहे. या ठिकाणी बघा, तीन ऑप्शन आहेत, good, minor repairs, major maintenance. अश अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अपडेट करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये बिल्डिंग यातील बिल्डिंग डिटेल्स, एक्झिस्टिंग रूम आणि एक्झिस्टिंग रूम स्टेटस याचं आपण अपडेट केलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता फायनलाइज करूया. आता प्रथम आपण बिल्डिंग डिटेल्सवर क्लिक करूया आणि जी काही माहिती आपण इथे भरलेली आहे पुन्हा एकदा आपण सर्व माहिती एकदा चेक करून आणि त्यानंतरच फायनलाइज करायचं आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी मी फायनलाइज केलेला आहे आणि अशा प्रकारचा ओके म्हणून या ठिकाणी मेसेज येईल. यानंतर मित्रांनो, आपण एक्झिस्टिंग रूममध्ये क्लिक केल्यानंतर आपण माहिती जी भरलेली आहे त्याची माहिती येईल व आपण ते पुन्हा एकदा आपली शिक्षक संख्या आणि रूमची संख्या चेक करून ही सुद्धा माहि माहिती आपल्याला फायनलाइज करायची आहे. डाटा is finalise अशा प्रकारे आपल्याला स्क्रीनवर दिसेल. यानंतर मित्रांनो, आपण एक्झिस्टिंग रूम स्टेटसवर क्लिक करू आणि माहिती एकदा चेक करू व ही माहितीसुद्धा आपण फायनलाइज करू. मित्रांनो, तीनही टॅब फायनलाइज झाल्यानंतर पुन्हा एकदा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जाऊन बिल्डिंगवर क्लिक केल्यानंतर तीनही बिल्डिंग डिटेल्स, एक्झिस्टिंग रूम आणि एक्झिस्टिंग रूम स्टेटस बघा, यांचा रंग हा पोपटी कलरचा आहे. याचा अर्थ आपले तिन्ही टॅब हे फायनलाइज झाले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला सन दोन हजार तेवीस चोवीसची संच मान्यता करण्यासाठी या तिन्ही टॅबला आपण फायनलाइज करणे आवश्यक. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी माझ्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.